आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे जिल्हा कारागृहात 20 वर्षीय बंदिवान तरुणीने केली आत्महत्या. तरुणीच्या आत्महत्येनंतर नातेवाईकांनी जेलच्या आवारात घातला गोंधळ. धुळे जिल्हा कारागृहात असलेल्या 20 वर्षीय बंदिवान तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडल्यानंतर या तरुणीच्या कुटुंबियांनी आत्महत्येची चौकशी करून संबंधित गुन्ह्यातील तपास अधिकारी आणि जेल प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या तरुणीच्या कुटुंबियांनी जेल प्रशासनावर आरोप केला असून या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी तिच्या कुटुंबियांनी केली आहे. तसेच जेलमध्ये ही महिला सुरक्षित नाही असा आरोप मयत तरुणीच्या नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान याबाबत कारागृह अधीक्षक एकनाथ शिंदे यांनी देखील सदर तरुणीने स्वतःच्या हाताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती दिली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आल्याची माहिती दिली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
माझी मुलगी आधी इथं लॉक इथं होती, जेलला होती. हां, पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती तेवढी सुरक्षा पाहिजे होती, तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे दाखल केले, तिला कशात
हां,
एक मिनिट.
अटकवलंय तिलाच माहिती आहे.
एवढं जेल हे कर्मचारी गेले कुठे होते? मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतोय की कर्मचाऱ्यांना विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा की असं का झालेलं आहे, कारवाई झाल्याशिवाय आम्ही काही लोकांवर म्हणजे
बरं, या अगोदर पण
तो सर की वो क्या बोलते हैं उसको फिर्यादी कोण आहे, त्यांनी काय केलंय माझ्या नंदुरबारच्या कोणते
पाटील, PI Prakash पाटीलने पण मारलं होतं तिला. हां, आणि फिर्याद
थांबा.
शिक्षक आहे?
नंदुरबारच्या कोणते शिक्षक आहे त्यांनी तिच्यावरती टाकलेली आहे.
समोर या ना आम्हाला.
ती खरी का खोटी आम्हाला पण माहिती नाही आहे. हां, आणि बाकीचे पोलीसवाले सांगत होते, LCB वाले, की तुझ्या बाकीचे लोकांचे दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही, म्हणून ते डिप्रेशनमध्ये टाकलं होतं, तिला दबावामध्ये टाकलेलं होतं.
तिला दबावामध्ये आलं, तिला दबाव. सामने सर कोण है, क्या करा?
आम्हाला न्याय.
ना मी कोशिश करत होती ना बाहेरून तिला सोडायला, मी सर्व करत होती तिच्यासाठी. मी काल पण आली, वकिलांनी मला तिचं ते काय ते सीए रिपोर्ट आला नाही आहे, या प्रकाश पाटील सीए रिपोर्ट दिला नाही, तिचा आला आणि तिला धमकावलं. त्या दिवशी इथं कॅमेरे चेक करा तुम्ही. त्या दिवशी म्हणे तू जर जेवण करणार नाही, मी 8 दिवस रिपोर्ट देणार नाही तुला, आणि जे मागचे जेवढे गुन्हे म्हणे दुसऱ्या पोरगीचे ते पण तुझ्यावर टाकतो म्हणे मी, म्हणे जे सर्व गुन्हे म्हणे सर्व मागचे जेवढे आहे, तेवढे ती दुसरी पोरीने केलेले ते बी तुझ्या नावावर टाकतो म्हणे मी, म्हणे माझ्याकडे तुझे व्हिडिओ आहेत. मग ते व्हिडिओ मी मागत होती, ते व्हिडिओ दिले नाही ना मला प्रकाश पाटीलने. आता त्याला मला व्हिडिओ द्या मला, तेव्हा मी तुझ्याकडनं तू काय करायचं ते करते म्हणा. हा, ती पोरगीला त्यांनी मारली जेलमध्ये. ती एवढ्या एवढ्या जागावर कोण मारतं का? खाली काहीच नाही. हा, मारून टाकली जेलमध्ये, तिथं लटकून दिली, म्हणजे तिचा नायनाट होऊन गेला काहीच, म्हणजे तिचा काही सबूत बी नको सापडायला पाहिजे. हा, काही नाही, कायदा म्हणजे काहीच नाही आहे. कोणाला महिलांना सुरक्षा पाहिजे, महिला सुरक्षित कुठे आहे? कुठे आहे? जेलमध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही आहे, तर मग आम्हाला कायदा काय कामाचा? हा हा न्याय कुठे आहे महिलांना? हा? लाडकी बहीण, लाडकी बहीण, हा मुख्यमंत्री काय करतोय? बसून बसून काय करतोय तिथं? आणि ते लाडकी बहीणच करतोय का? हा?
काय नेमकं प्रकरण आहे, काय घटना आहे आणि
बर, मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.